नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये सोडा, इनो, दही न वापरता फक्त एक तास रेशनचे तांदूळ भिजवून झटपट असा मस्त जाळीदार कुरकुरीत डोसा बनवून दाखवणार आहे. आणि त्यासोबतच रस्त्यावरच्या गाडीवर बनणारी मस्त अशी डोस्याची चवदार म्हैसूर भाजी सोप्या पद्धतीत फक्त घरच्या उपलब्ध साहित्यात कशी बनते ते सुद्धा दाखवणार आहे. तर मंडळी, इथे सर्वप्रथम आपण डोसा बनवण्यासाठी एक कप रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही कोलम तांदूळ वापरू शकता किंवा आणखीन कोणते तांदूळ वापरू शकता. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, कारण की इंद्रायणी तांदूळ चिकट असतं आणि त्याच्या बॅटरसुद्धा चिकट होणार आणि तव्याला चिकटण्याची जास्त शक्यता असते. आणि तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे तुमची रेसिपी चुकणार नाही. तर तांदळाला चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही एक्स्ट्रा स्टार्च असेल किंवा मातीचे बारीक कण असतील ते सर्व निघून जायला पाहिजे आणि, आणि आपण भिजत ठेवल्यावर पाणी एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. चला तर मी याला दोन ते तीन वेळा अगोदर स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, इथे तांदूळ मी दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये जवळपास तांदूळ बुडेल इतकं आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि हे तांदूळ पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे पाण्यात टाकल्यावर. आता याला जवळपास एक तास तरी भिजत ठेवायचं आहे झाकण लावून. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता, पण पाणी गरम वापरू नका चार तास ठेवत असाल तर. किंवा एक दिवस आधी तुम्ही तयारी केली म्हणजे रात्री जरी तुम्ही ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, ते सुद्धा नॉर्मल पाण्यामध्येच ठेवलं तरी चालेल. सकाळी सहसा सर्वांकडे वेळ नसतो, म्हणून झटपट सकाळी सकाळी डोसा बनवायचा असेल तर एक तास रेशनचे तांदूळ किंवा आणखीन कोणते तांदूळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, जोपर्यंत तांदूळ भिजत आहे तोपर्यंत झटपट आपण म्हैसूर भाजी बनवून घेऊ डोसासाठी. तर इथे मी छोटंसं बटरचं क्यूब घेतलेलं आहे आणि बटर जळू नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे एक तीन ते चार चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि अगोदर तेल गरम होऊ द्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या व पाच ते सहा लसणाच्या पाकळ्याचा ठेचा बनवलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. आणि सोबतच दोन लहान साईजचे कांदे असे बारीक कापून घ्यायचे आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतवून घ्यायचा आहे, ह्याला जास्त वेळ लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं नाही. आणि तुम्ही वाटलंच तर बटर जागी नुसतं तेल वापरलं तरी चालेल किंवा साजूक तुपाचा वापर केला तरी चालेल. तर मंडळी, जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहे आणि कांद्याचा पूर्ण कच्चा वास गेलेला आहे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला लागले की ह्याच्यामध्ये आणखीन काही भाज्या मिक्स करायच्या आहेत. त्यासाठी मी इथे एक लहान शिमला मिरची अशी बारीक कापून घेतलेली आहे. सोबतच दोन लहान टमाटर असे बारीक कापून घ्यायचे आहे किंवा प्युरी वापरली तरी चालेल.
आता म्हैसूर भाजीचा रंग लाल येण्यासाठी म्हणजे जशी गाडीवर भेटते ना आपल्याला तशी भाजी होण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं बीट किसून घ्यायचं आहे आणि हे कच्चंच वापरायचं आहे, ह्याला उकडून घेऊ नका. बीट नाही वापरलं म्हणजे तुमच्याकडे बीट नसेल तरी चालेल, तुम्ही त्या जागी काश्मीरी लाल मिरच वापरलं तरी चालेल. आता टमाटर चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी इथे मीठ वापरायचं आहे. मीठ मी सेंधव वापरलेलं आहे, तुम्ही वाटलं तर रेग्युलर जे मीठ वापरतात ते वापरलं तरी चालेल. आता ह्यांचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत आणि सर्व भाज्या चांगल्या शिजेपर्यंत ह्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे अगोदर परतवून घ्यायचा आहे. आपण सहसा रस्त्यावरच्या गाडीवरची म्हैसूर भाजी खातो, ती भाजी डोश्यावर बनवली जाते, म्हणजे डोसा खालती शिजत असतो आणि वरती भाजी बनवली जाते. ती भाजी एक डोशाला पुरेल इतकीच भाजी बनवली जाते आणि मी तुम्हाला घरी भाजी बनवून दाखवत आहे म्हणून जरा जास्त क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला भाजी बनवून दाखवतो आहे. आणि आपण जी बाहेर भाजी खातो त्याच्यामध्ये पाण्याचा वापर जरा सुद्धा करत नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आणि चटणी वापरली जाते. तर इथे मी तुम्हाला सॉस आणि चटणी न वापरता पाण्याचा वापर करणार आहे आणि काही मसाले वापरणार आहे आणि तशीच चव येणार बरं का. आता ह्याला चांगल्या प्रकारे मी परतवून घेतलेला आहे एक ते दीड मिनिटापर्यंत. आता काय करायचं, जवळपास एक तीन ते चार मिनिटं असं झाकण लावून ठेवायचं आणि भाजी चांगल्या प्रकारे शिजू द्यायची आहे आणि ह्याला थोडंसं तेलही सुटेल. तर मंडळी जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वा, कच्चा वास तर गेलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. तुम्हाला तेल दिसत नसेल कारण की आपण बीट वापरल्यामुळे रंग एकदम गडद आलेला आहे ह्या मसाल्याचा. तर आता ह्या वेळेस आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत. तर इथे मी एक चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरलं तरी चालेल. एक ते दीड चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट. खास मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर तिखट थोडं जपूनच वापरा. आता या मसाल्यांना काही सेकंद चांगल्या प्रकारे एकजीवही करून घ्यायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरत नसाल तर जेव्हा हे झाकून ठेवलं होतं भाज्या शिजण्यासाठी अधूनमधून तुम्ही चमचा चालवत राहा, नाहीतर काय होणार, बुडाला ही भाजी चिटकली जाणार, म्हणजे हा मसाला चिटकला जाणार आणि चव बिघडली जाणार. आता तुम्ही वाटलंच तर मसाल्यांजागी इथे red chilli sauce, dark soya sauce किंवा टॅमॅटो केचप वापरलं तरी चालेल किंवा शेजवान चटणी वापरलं तरी चालेल. कारण की आपण हॉटेलमध्ये खातो नाहीतर कुठेतरी बाहेर रस्त्यावरच्या गाडीवरती खातो तेव्हा त्याच्यामध्ये सॉसचा वापर जास्त केला जातो. मी तुम्हाला मसाल्यापासून आणि घरच्या उपलब्ध साहित्यापासूनच ही म्हैसूर भाजी बनवून दाखवत आहे. आता चांगल्या प्रकारे मसाले एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये मी इथे दोन उकडलेले बटाटे असं किसून घेतलेले आहे. हाताने मॅश करू नका, किसूनच घ्यायचं आहे. आणि सोबतच थोडीशी कांद्याची पात घ्यायची आहे. कांद्याची पात पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव चांगली येते. तुम्ही कांद्याच्या पातीऐवजी थोडीशी हिरवी कोथिंबीर वापरलं तरी चालेल. आता पुन्हा एकदा ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतवून सुद्धा घ्यायचं आहे.
तर एक ते दीड मिनिटापर्यंत परतवून सुद्धा घेतलेला आहे आणि पाहू शकता मस्त एकजीव सुद्धा झालेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. सहसा पाणी वापरत नाही, मी अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो, पण मी याला जास्त चविष्ट आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी इथे पाणी वापरत आहे. ते सुद्धा मी गरम पाणी वापरत आहे. कुकिंग प्रोसेसमध्ये गरम पाणीच वापरलं जातं, त्याच्याने चव टिकून राहते. आणि पाणी आपल्याला इथे एक कप लागेल. मी जितक्या क्वांटिटीमध्ये भाज्या घेतलेल्या आहेत, सर्व सामग्री घेतलेली आहे, त्यानुसार एक कप पाणी लागेल. आपल्याला एक कप एकदाच नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. थोडं पाणी मिक्स करायचं, मग याला एकजीव करत राहायचं आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे. असं का करायचं आहे, तुम्हाला ही भाजी कशी खायला आवडते ते तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला घट्ट पाहिजे तर तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पाहिजे असेल तर पातळ ठेवू शकता. आता पुन्हा मी याच्यामध्ये थोडं पाणी वापरत आहे. असं करून मी पूर्ण एक कप पाणी वापरणार आहे आणि जवळपास पुन्हा दोन ते तीन मिनटं परतवून सुद्धा घेणार आहे. तर मंडळी जवळपास मी एक ते सव्वा कप ह्याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे आणि मला इतकी पातळ भाजी पाहिजे. मी माझ्या हिशोबाने ही भाजी केलेली आहे. तुम्ही घट्ट भाजी खात असाल किंवा मुलांना डब्याला देत असाल किंवा मोठ्यांना डब्याला देत असाल तर घट्ट ठेवली तरी चालेल, ह्याच्यामध्ये जास्त पाणी मिक्स नाही केलं तरी चालेल. तर जवळपास आता ह्याला दोन मिनटं तरी गॅस एकदम स्लो करून झाकून ठेवायचा आहे. चांगल्या प्रकारे ह्याला शेवटची वेळ शिजू द्यायचा. तर मंडळी जवळपास दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. काय मस्त सुगंध दरवळायला लागलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर अशी वरून टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कोथिंबीर बरोबर बटरचा थोडासा तुकडा सुद्धा वापरू शकता. बटरने एकदम भारी चव येते बरं का. तर मंडळी एकदा माझ्या पद्धतीने ही म्हैसूर भाजी बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर बघा काय जबरदस्त आलेलं आहे, एकदम दाणेदार. तर मंडळी आता गॅस बंद करूया व ह्या भाजीला बाजूला काढून ठेवू व लगेच डोसा बनवून घेऊ. तर मंडळी जवळपास इथे बरोबर एक तास झालेला आहे. झाकण काढूया. आता मी तुम्हाला दाखवतो तांदूळ कसे मस्त फुगले आहेत. हे पाहू शकता तांदूळ मस्त फुगलेले आहेत आणि सहज हाताने तुटत सुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे तांदूळ भिजले की यामधील संपूर्ण पाणी अगोदर आपण काढून घेऊ. तांदळामधलं पाणी वेगळं झालं की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमचं मिक्सरचं भांडं लहान असेल तर दोन बॅचमध्ये वाटलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि आपल्याला जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, थोडंसं बारीक रव्यासारखं रवाळ पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी तांदूळ वाटून झालं की याला भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अजून तरी घट्टच आहे. आपल्याला आणखीन पातळ लागेल हे बॅटर, पण त्या अगोदर आपण याला भांड्यातून बाहेर काढूया. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजे या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे.
जवळपास अर्धा कप इतकं मी पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला चांगलं ढवळून घेऊ, म्हणजे चिकटलेलं बॅटर या मिक्सरच्या बाहेर येईल. आणि लक्षात ठेवा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून बॅटर अगोदर वाटून घ्या. म्हणजे जास्त पातळ केल्यावर बारीक वाटलं जात नसेल तर थोडंसंच पाणी टाकून अगोदर ह्याला वाटून घ्या आणि नंतर तुम्ही असं पाणी ॲड करा. जसं आपण रव्याचा डोसा बनवतो ना एकदम कुरकुरीत, नंतर पाणी ॲड केलं जातं, तशीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवतो. हे पहा, थोडंसं आणखी पाणी लागेल, म्हणजे अजून एक तीन ते चार चमचे आपल्याला पाणी लागेल. एक, दोन, तीन. आता तीन चमचे मी पाणी टाकलं. आता ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून ह्या पाण्याला एकजीव करून घेऊ. जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही अगोदरच पूर्वतयारी केली म्हणजे रात्री तुम्ही झोपताना नॉर्मल पाण्यामध्ये हे भिजत ठेवलं तर अतिउत्तम. आणि सकाळी सकाळी तुम्ही लवकर उठलात तर याला पटकन तुम्ही गरम पाण्यामध्ये एक तास तरी भिजवलं तरी चालेल. तर मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवतो. ही पहा, जसं ताक असतं ना तशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. एका धारेमध्ये हे खाली पडायला पाहिजे. आता वाटलंच तर तुम्ही ह्याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देऊ शकता किंवा ह्याला तुम्हाला झटपट बनवायचं असेल तरी चालेल. आता याच्यामध्ये मी काही मसाले ॲड करतो. एक चमचा जिरे घेतला आहे. तुम्ही जिऱ्याजागी जिरे पावडर वापरलं तरी चालेल. आणि सोबतच एक चमचा लाल मिरचीचे कुटलेले दाणे म्हणजे चिली फ्लेक्स. ऑप्शनल आहे पूर्णपणे, नाही वापरलं तरी चालेल. फक्त जिरे वापरायचं आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर वापरायचं, इतकंच वापरलं तरी चालेल. चवीनुसार सेंधव मीठ गा-, टाकत आहे, चवीनुसार सेंधव मीठ टाकत आहे. तुम्ही ह्या जागी नॉर्मल मीठ वापरलं तरी चालेल. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. अशी पेला वाटी वापरायची आहे आपल्याला. जसं आपण कुरकुरीत डोसा बनवतो ना जाळीदार, तसंच बनवायचं आहे. आणि अशी पेला वाटीने एकदम सोपं होतं काम आपलं. तुम्ही चमचा वापरलं तर त्याच्याने तुम्हाला बॅटर पसरवायला जमणार नाही, म्हणून अशी पेला वाटी वापरायची आहे. आणि कधीही डोसा बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक डोसा बनवताना असं बॅटर ढवळूनच घ्यायचं आहे, कारण की पाणी वर राहतं आणि बॅटर खालती राहतं. म्हणून कधीही डोसा बनवताना अगोदर चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे. चला तर बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे. आता फटाफट मी तुम्हाला जाळीदार डोसा बनवून दाखवतो. तर मंडळी, मी इथे डोसा पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर नॉनस्टिक पॅन घेतलं तरी चालेल. आणि ह्या पॅनला चांगल्या प्रकारे आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्याला ह्याच्यावर बॅटर सोडायचं आहे. आणि पॅनमधून थोडासा धूर निघायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही बघतायत ना, हलकासा धूर निघत आहे. आता ह्याच्यावर अशी धार लावायची आहे. एकदम पातळ असा हा डोसा तयार करायचा आहे. इनो, सोडा, दही न वापरता एकदम चविष्ट असा जाळीदार डोसा तयार होतो. आता गॅस मध्यम आचेवर करून वरतून आपल्याला हा डोसा पूर्ण सुकू द्यायचा आहे आणि हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे. तर मंडळी, आपण पाहू शकता वरतून डोसा एकदम सुकलेला आहे आणि हलकासा रंग चेंज झालेला आहे. आणि तुम्ही ह्याला जितका जास्त वेळ ह्याला भाजणार तितकाच ह्याला कुरकुरीतपणा जास्त येणार. तुम्हाला जसं कुरकुरीतपणा आवडतो तसं तुम्ही ह्याला भाजू शकता. मी ह्याला जास्त वेळ भाजत नाही, कारण की मी थोडंसं कुरकुरीतपणा आणि थोडासा नरम पाहिजे मला हा डोसा. आणि पाहू शकता ह्याला जास्त मेहनत नाही लागत, आपोआप हा डोसा पॅन सोडायला लागलेला आहे बघा. आता मी याला एकदम तिरकोणी आकार देणार आहे, जसं पेपर डोसाला देतात ना तिरकोणी, हा बघा असा एका साईडला असं दुमडायचं, मग ह्या साईडलाही असं दुमडायचं. जबरदस्त असा मी तिरकोणी आकार देणार आहे, कारण की प्रेझेंटेशन चांगलं होणार माझ्या. तुम्ही कसाही आकार द्या, त्याला गोल रोल बनवा, नाहीतर एका साईडने दुमडा तरी चालेल. पाहू शकता दिसायला काय जबरदस्त दिसत आहे आणि ह्याला दुसऱ्या बाजूने भाजायची गरज नाही, असाच हा डोसा तयार झाला. हे बघा, आणि कुरकुरीतपणाही मस्त आलेला आहे आणि जास्त रंगसुद्धा लाल झालेला नाही. आता अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे डोसे बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, एक थेंबसुद्धा तेल न वापरता जवळपास एक कप तांदळापासून आठ ते दहा डोसे झालेले आहेत, जसं की तुम्ही पाहतच आहात. आणि पाहताय ना काय मस्त जाळी पडलेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने तांदळाचा डोसा बनवणार म्हणजे रेशन तांदळाचा डोसा बनवणार तर तुमचा डोसा अजिबात चुकणार नाही, ही शंभर टक्के खात्री मी देतो. तुम्हाला ह्याचा कुरकुरीतपणा दाखवतो. पाहताय ना काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि अशी मस्त अशी म्हैसूरची भाजी. एकदा अशा पद्धतीने भाजी बनवा, खरंच भरपूरच चविष्ट आहे. तुम्ही नॉर्मल जी भाजी बनवता ती भाजी विसरून जाल आणि रोज तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.